गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
डॉलर देतो म्हणत काळ्या रंगाचे कागद देणारी टोळी गजाआड, मानखुर्द येथे कारवाईत ४ आरोपी अटकेत. नमस्कार, मी अमोल शहाणे, Guneshudh news network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मुंबईत भारतीय चलनी नोटाच्या बदल्यात जास्तीत जास्त डॉलर मिळतील असे आमिष दाखवून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश करत गुन्हे शाखा कक्ष ६च्या पथकाने मानखुर्द येथे धाड टाकून ४ आरोपींना अटक केली आहे. या टोळीने डॉलरच्या रंगाचे काळा कागद आणि रासायनिक द्रवण वापरून बनावट डॉलर असल्याचा बनाव उभा केला होता. गुन्हा हा मानखुर्द पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 375/25, कलम 318/4, 61 3/5 अनुसार नोंद करण्यात आला आहे. गुन्हा भारतीय नवीन फौजदारी सहित BNS 2023 अंतर्गत फसवणुकी संदर्भात दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी या प्रकरणात श्री मंगेश निवृत्ती जाधव, वय 37 वर्ष, व्यवसाय शेतीकाम, राहणार शिंदे वस्ती, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यांनी तक्रार दाखल केली होती. अटक आरोपी अफजल अली रियासत अली सय्यद, वय 42, रईस अहमद अब्दुल जब्बर सय्यद, वय 46, अबिदुर रहमान मोहद्दीन शहा, वय 25, आदिल साहिल खान, वय 40. जप्त मुद्देमाल डॉलरच्या आकारांचे काळ्या रंगाचे कागद एकूण बंडल 42, रासायनिक द्रवणांचे 5 लिटर क्षमतेचे 4 कॅन व 1 बाटली, विविध कंपन्यांचे 6 मोबाईल, रोख रक्कम 30,400, एकूण मुद्देमाल किंमत 1,26,600. घटनास्थळ Shivkrupa hotel residency, room number 109, T junction जवळ, मानखुर्द, मुंबई येथे आरोपी करावयात करत असलेली माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी कारवाई केली. कारवाई गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर कक्ष 6च्या पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक धुतराज यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचून आरोपींना रंगेहात पकडले. आरोपींकडून संशयास्पद वस्तूसह बनावट डॉलरचे बंडल जप्त करण्यात आले. त्यांच्यावर वैद्यकीय चाचणी करून त्यांना मा 37वा किल्ला न्यायालयात हजर करण्यात आले असून दिनांक 11 जुलै 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तपास या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धुतराज करीत आहेत. पोलिसांकडून टोळीच्या इतर संभाव्य साथीदारांचा शोध सुरू असून नागरिकांना अशा फसवणुकीपासून सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.